कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच आमचे प्रेरणास्थान आदरणीय भाऊ, त्याच बरोबर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते तसेच ख्यातनाम जे वक्ते आहेत, आज आपण त्यांना महाराष्ट्रात त्यांच्या नावाचा आपण उल्लेख केला जातो, ते एक प्रसिद्ध असे वक्ते आहेत. आणि असे प्रदीपदादा सोळंके, आमचे मार्गदर्शक माननीय प्राचार्य संभाजीराव मोरेदादा, माणिकबाबा माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय शेळगाव, आपल्या गावचे सरपंच माननीय विश्वनाथ शेवाळे, माननीय सौ पुष्पताई मोरे, माजी सभापती महिला व बालकल्याण सभापती, तसेच श्री दिगंबरभाऊ मोरे, माजी सरपंच, श्री महादेव शेवाळे चेअरमन, आदरणीय व्यासपीठ. आता सर्वांची नावं घेण्यापेक्षा वेळ बराच झालेला आहे आणि आपल्याला पुढील कार्यक्रम काही आहे, त्यासाठी उपस्थित सर्व मान्यवर, माध्यमिक शाळेचे उपस्थित सर्व मुख्याध्यापक व शिक्षक, प्राथमिक शाळेचे उपस्थित सर्व मुख्याध्यापक व शिक्षक, पालक, नातेवाईक, मित्र कंपनी, माजी विद्यार्थी, ग्रामस्थ आणि विद्यार्थी मित्र हो, आपला सर्वांकडे मी नतमस्तक होऊन मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. पहा, आपल्या शाळेची सुरुवात अकरा जून एकोणीसशे नव्वद साली सुरू झाली आणि त्या पहिल्या दिवसापासून, पहिल्या तासापासून ही सेवा करण्याची संधी मला भाऊनी आणि दादाने दिली आणि ते मी आजपर्यंत अविरत कसल्याही प्रकारे खंड न पडून देता करण्याचा प्रयत्न केला गेला. मी सर्वस्व शाळा, माझं मी वैयक्तिक कुटुंब, नातेवाईक थोडेसे बाजूला ठेवले गेले, पण माझं सर्व जीवन मी शाळेसाठी अर्पित केले गेलं. हे करत असताना सुरुवातीला काही कठीण प्रसंग आले गेले. ज्यावेळेस सरांनी एकोणीसशे ब्याण्णव हा उल्लेख केला ते योग्यच आहे. दोन वर्ष आमच्या शाळेमध्ये नावं सुद्धा नव्हती, तरी सुद्धा आम्ही त्यामध्ये काम केलं गेलं. सात वर्ष पगारी नव्हत्या, तरी सुद्धा त्या पद्धतीने आम्ही उल्हासाने काम केलं गेलं आणि दादाच्या नेतृत्वाखाली शाळा हे मंदिर तयार झालं गेलं आणि आज त्या मंदिराला दादाने, आमच्या पहिल्या सर्व सहकाऱ्यांनी, आताच्या सहकाऱ्यांनी ही जी इमारत तयार केली गेली, त्याचा पाया असा भक्कम बांधला गेला आणि त्यामुळे आज आपल्याला हे जे वैभव पाहायला मिळत आहे ते खरोखरच कौतुकास्पद बाब आहे. कारण हे दादाच्या नेतृत्वाखाली आमची टीम एवढी तयार झाली गेली आणि आजही तशाच पद्धतीने आम्ही सर्व मिळून एकत्र काम करत आहोत. एकोणीसशे चौऱ्याण्णव या साली दादानी माझ्याकडं दहावीचा वर्ग शिक्षक म्हणून नेमणूक केली गेली आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही ह्याचं पालकत्व सुद्धा स्वीकारायचं. आणि मी त्या पद्धतीने काय केलं गेलं, दहावीच्या वर्गाचं वर्ग शिक्षक म्हणून भार स्वीकारला गेला. तो एकतीस जानेवारी दोन हजार एकोणीस पर्यंत अविरत मी ते दहावीचा वर्ग शिक्षक म्हणूनच काम केलं गेलं आणि त्याचं पालकत्वही स्वीकारलं गेलं. आणि त्यामुळे त्या मुलामध्ये येणाऱ्या अडचणी, त्यांच्या पालकांच्या अडचणी मी निश्चितच काय केले गेले त्यांच्यापर्यंत जाऊन दिलं नाही. आणि जेणेकरून जास्तीत जास्त आपल्या शाळेचं इयत्ता दहावीचा निकाल कसा जास्त लागेल त्यासाठी प्रयत्न केलं. त्यावेळेस रात्रीची स्टडी असायची, मी रात्रभर काय करायचे, आपले सर्व शिक्षक त्या ठिकाणी यायचे आणि स्टडी विद्यार्थ्यांची घेत होते. काळानुसार आम्ही त्या स्टडीमध्ये बदल केलाय, पण परिस्थिती अशी बदलत गेली आणि जवळजवळ त्यांनी त्या काळापर्यंत दोन हजार एकोणीस पर्यंत एकतीस जानेवारी पर्यंत ते पद मी स्वीकारलं गेलं, समजा वर्ग शिक्षक म्हणून मी कार्य पार पण त्याच्यानंतर एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस ला भाऊनी व दादांनी माझ्यावर एक अशी जबाबदारी टाकली, असा एक विश्वास टाकला गेला की आता तुम्हाला मुख्याध्यापक व्हावं लागेल, पुढील भार तुम्ही सांभाळायचा. आणि तो विश्वास माझ्या टाकल्यामुळं मी भाऊ दादा सर्व आमच्या ग्रामस्थ सर्वांचे शतशः आभारी आहे. त्यांनी मला एवढं प्रेम दिलं गेलं आणि ते प्रेमाचा उतराई होण्यासाठी मी अहोरात्र झगडत राहिलो गेलो आणि शाळेचा नाव लौकिक कसा होईल त्याच्यासाठी मी प्रयत्न केले गेलं. मला काही शाळेबद्दल, आमच्या सहकार्याबद्दल काही बोलायचं आहे. आता अलीकडचा काळ पूर्ण असा आहे की सगळं कॉम्प्युटर युग आलेलं आहे आणि आताच्या काळात आधार अपडेट असणं असे काही विद्यार्थ्याचे शाळेत जरी नाव असेल आणि तो विद्यार्थ्यामध्ये जर आधारामध्ये त्याचं नाव येत नसेल तर तो शाळेत नाही असं दाखल केलं होतं. आणि त्या पद्धतीनं गेल्या वर्षी सुसर साहेबांनी एक मिटिंग ठेवली गेली आणि त्या मिटिंगमध्ये अख्ख्या जिल्ह्याची मिटिंग ठेवली. त्या मिटिंगमध्ये सांगितलं गेलं की त्यांना आधार अपडेट पूर्ण शंभर टक्के करून घ्यायचं होतं आपल्या पूर्ण जिल्ह्याचं. आणि त्या मिटिंगमध्ये असं झालं गेलं की साहेबांनी की ज्या शाळेने शंभर टक्के आधार अपडेट केलेले त्यांनी हात वर करा. फक्त तीनच शाळा होती आणि त्यामध्ये आपली एक शाळा होती. दुसऱ्या दोन ज्या शाळा होत्या त्या दोन शाळा एक दीडशेची होती विद्यार्थी संख्या असणार, दुसरी दोनशेची होती, पण आपली शाळा सातशे विद्यार्थ्याची मोठी शाळा होती. आणि त्या सुसर साहेबांनी त्या जिल्ह्याच्या मुख्याध्यापकाच्या बैठकीमध्ये आपल्या शाळेचा प्रतिनिधी म्हणून आपल्या शाळेचं अभिनंदन केलं गेलं की शंभर टक्के आपण आधार अपडेट केलेलं होतं. त्यांनी मला पुढे बोलावलं गेलं आणि ह्याचं कारण काय, तुम्ही कोणत्या पद्धतीने काम केलं. मी फक्त एवढंच सांगितलं की मी फक्त नियोजन केलं, मी यामध्ये काही केलं नाही. आमच्या सर्व सहकाऱ्यांनी हे काम केलेलं आहे आणि ते आम्ही सर्व सहकार्यात मी शतशः ऋणी आहे. एक जिल्ह्याच्या ठिकाणी आपल्या शाळेचं नाव निघालं त्याबद्दल एक अभिनंदन.
दुसरी गोष्ट, फुले साहेबांनी आता सांगितलं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, यामध्ये फेब्रुवारी एकोणीसला म्हणजे या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये हे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये हा उपक्रम राबवला गेला आणि प्रत्येक शाळा त्यामध्ये भाग घेत होत्या. आम्ही शेवटी भाग घ्यायला ठरवलं. एकोणीस फेब्रुवारीला काय झालं गेलं, आम्ही मीटिंग ठरवली गेली. दुसऱ्या दिवशी वीस तारखेला पथक येणार होतं आणि मग त्यावेळेस आम्ही सर्वांनी अशी जिद्द ठरवली की आपली शाळा तालुक्यात बसली पाहिजे. आम्ही शिवजयंती साजरी करण्यासाठी सकाळी आठ वाजता शाळेवर उपस्थित राहिलो. सर्व सहकाऱ्यांची बैठक झाली गेली आणि सर्वांनी नियोजन करून कामाला सुरुवात केली गेली. आणि ज्या दिवशी वीस तारखेला पथक आलं गेलं त्या पथकामध्ये आपल्या शाळेला जी गुणांक मिळाला गेला त्यामध्ये आपल्या तालुक्याचा प्रथम क्रमांक मिळाला आणि त्या क्रमांकामध्ये आपले सर्व सहकारी संस्था, आपल्या ग्रामस्थांचं सर्वांचं सहकार्य आहे. फक्त आमचंच नाही तर काही काहीच मी ठराविक नाव घेतो. हे दैन विलास असेल, त्यांचं जेसीबी दैन महेश असेल, त्यांनी येऊन आम्हाला रोपवाटिका तयार करण्यासाठी करेल, असे प्रत्येकाने येऊन सहकार्य केले आणि सर्वांच्या सहकार्यातून आपली शाळा काय झाली गेली, तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक मिळून तीन लाखाचं बक्षिसासाठी पात्र ठरली. त्याबद्दल मी आपल्या पूर्ण गावाचं, ग्रामस्थांचं, सर्व पालकांचं शतशः ऋणी आहे. तसंच त्याबरोबर माझ्यावर भाऊने आणि दादाने पूर्ण ग्रामस्थांनी ही जी मुख्याध्यापक पदाची जबाबदारी टाकली गेली आणि ती जबाबदारी स्वीकारून मी अहोरात्र प्रयत्न करीत राहिलो गेलो आणि आपल्या शाळेचं नावलौकिक कसं वाढत राहील, आपल्या शाळेचं हे जे शिखर आहे कसं उंच होईल त्यासाठी मी प्रयत्न केले गेले. आणि हे करत असतानाच आपण पाहिलं गेलं या वर्षी आपल्या शाळेचा जो निकाल शंभर टक्के आहे त्यामध्ये खरं जर योगदान म्हटलं गेलं तर विशेष प्रावीण्यामध्ये आपले नव्वद विद्यार्थी, शाळेचे विशेष प्रावीण्यामध्ये नव्वद विद्यार्थी, तर ऐंशी टक्के ते पुढे अडुसष्ट विद्यार्थी आहेत, सॉरी, आणि नव्वद टक्के त्याच्या पुढे चोवीस विद्यार्थी आहेत. पहा, कॉपी करून पास करता येत होतं आहे, जास्तीत जास्त पास होतं, पण ज्यावेळेस ऐंशी टक्के नव्वद टक्के जे गुण मिळायचे असतात ते गुण मिळवण्यासाठी कॉपी मिळवून होत नाही, तर त्याला काय लागतं, नाविन्य लागतं, त्यांच्याकडे बुद्धिमत्ता लागते विद्यार्थ्याकडे. आणि आम्ही त्या पद्धतीने सर्व सहकार्याच्या मदतीने काम केलं गेलं आणि आपल्या शाळेचा निकाल शंभर टक्के लागून गुणवत्तेमध्ये लावण्याचा आम्ही सर्वांनी प्रयत्न केला गेला. आणि या प्रयत्नामध्ये सर्वांचा सिंहाचा वाटा आहे, ग्रामस्थांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. याबरोबर मला थोडस संस्थेच्या बद्दल असं बोलायचं आहे की सुरुवातीला आम्ही काही नऊ दहाच शिक्षक कर्मचारी काम करत होतो आणि अनुदान येण्याची आम्ही सर्वजण वाट पाहत होतो. परिस्थिती अशी झाली गेली, एकोणीशे शहाण्णवला अनुदान आलं, आम्ही सहा सात वर्षे मोफत काढले गेले, सर्वांना आनंद झाला, अनुदान यायला लागले. आणि अशा परिस्थितीतच काळे भ्या सरांनी मी त्या अनुदानाच्या यादीमध्ये वैयक्तिक मान्यतेमध्ये अडकलो गेलो आणि अडकलो गेलो. त्यावेळेस अक्षरशः आमचे सर्व सहकारी मित्र रडत होते, दादा सुद्धा डोळ्यातून पाणी आलं गेलं. पण दादाने एक शब्द दिला, सर तुम्ही घाबरू नका, मी तुमच्या कसल्याही पद्धतीने तुम्हाला काय करतो, मी प्रयत्न करून ह्यातून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला ते वैयक्तिक परत मान्यता घेऊन एक दोन वर्ष थांबून प्रयत्न करत करत आम्हाला त्यातून बाहेर काढलं गेलं आणि आमच्या वैयक्तिक मान्यता आणून आम्हाला ह्या प्रपंचामध्ये, या नोकरीमध्ये एक सुख समाधान देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांचा फार सिंहाचा वाटा निश्चित आहे आणि त्यामुळेच आज मी इथं पुढं दिसत आहे. मग ही जबाबदारी स्वीकारल्यानंतर मी कसल्याच प्रकारे काम केलं. आता पाहिलं गेलं एकोणीसशे नव्वद पासून मी शाळेवर कार्यरत आहे. दोन वर्ष नाव नव्हतं, बत्तीस वर्ष झाली, पण एकोणीसशे नव्वद पासून नाव नसताना सुद्धा मी शाळेला जे उपस्थित राहत होतो, माझ्या कोणी एक ही प्रार्थना आजपर्यंत चुकलेली नाही. दररोज मी प्रार्थनेला एक तास, अर्धा तास हजर, आणि याचा साक्षीदार आमचे मुख्याध्यापक दादा आहेत, खरसडे सर आहेत, परदेशी सर, आमचे सर्व सहकारी आहेत. मी प्रार्थनेला उशिरा एकही दिवस आलेला नाही आणि नामे इतबारे सेवा केली गेली आणि आजच त्या सेवेचे फळ मला पाहायला मिळत आहे. आपण सर्वांनी माझ्यावर एवढं मोठं प्रेम केले गेलं, आपण इतके सर्वजण उपस्थित आहात, त्याबद्दल मी सर्व काय तर भारावून गेलेलं आहे. आज पाहायला गेलं तर आता सर्व आमच्या सर्व शिक्षकांचं बी नाव घ्यायची होती, पण आता वेळ थोडा राहिला.